नमस्कार, आपण पाहता Shabdmat news channel. मित्र हो, काल जे घटना घडलेली आहे, कलेक्टर ऑफिस समोर पैठण तालुक्यातून जो रुग्ण आलता, त्या रुग्णाला जिल्हा रुग्णालय चिकलठाणा इथं ॲडमिट केल्यानंतर रात्रभर ते जिल्हा रुग्णालयामध्ये ते दाखल झाले. त्याच्यानंतर त्यांना कुठंतरी मोठ्या घाटीला पाठवण्यात आले. मोठ्या घाटीमध्ये OPD बंद झाल्यानंतर ते रुग्णालयाचा उपचार करण्यासाठी त्यांना आता कळेना कुठं जायचं. त्याच्यानंतर ते रुग्ण डायरेक्ट जिल्हाधिकाऱ्यासमोर आले आणि काही माध्यमाच्या प्रतिनिधींनी त्यांच्यासोबत चर्चा केली. काही सामाजिक कार्यकर्ते होते साहेब कपाटान, त्यांनी पण चर्चा केली. तर त्यांना रुग्णालयामध्ये, जिल्हा रुग्णालयामध्ये का ॲडमिट करण्यात आलं नाही, का तिकडं घाटीला पाठवण्यात आलं? आणि एवढ्या ग्रामीण भागातून येणारे जे रुग्ण आहे, कुठेतरी डॉक्टरकडून या रुग्णांना, नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. डॉक्टर जे आहे ते जनतेसाठी सेवेसाठी आहे. ते डॉक्टर लोक मार्गदर्शन करत नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. आणि विविध आजाराने जे ग्रस्त असतात नागरिक, कुठतरी त्यांना आशा असते का दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना औषध, गोळ्या औषध दिल्यानंतर बरं होतं. पण ग्रामीण भागातून जे जिल्हा रुग्णालय चिकलठाण्याचा, कुठतरी बरेच वेळेस रुग्णासोबत आरेरावीची भाषा, भांडण आणि मारामारीची घटना तिथं जिल्हा रुग्णालयामध्ये घडली. आणि जे जिल्हा रुग्णालय जे प्रशासन आहे, कुठेतरी नागरिकांना सोयी सुविधासाठी पुरेसर त्यांचं काम करत नाही. यासाठी जिल्हाधिकाऱ्यासोबत ते रुग्ण आणि त्याची जी महिला आहे, मिसेस, ते दोघं सोबत आले ते. त्याच्यानंतर त्यांना जे परत इथले काही नागरिकांनी घाटी रुग्णालयामध्ये पाठवलं. तरी पालकमंत्री आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधींना या आरोग्य विभागाकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून नागरिकांना त्रास सहन करावा लागणार नाही आहे. आपण पाहता Shabdmat news channel. धन्यवाद.
हो बोलले.
जमा करताना शारीरिक उनको.
हाँ, कोई बात नहीं. तो किराया फोन करो, फोन करके हम बात करेंगे उनसे. अभी भी उनसे बात करें हमने.
1:30 वाजला असेल.
कधी आलते?
गरीबाच्या पाठीमागे कोणी नसल्यामुळे ताकद सुरक्षा गार्ड आम्हाला धमक्या देतो.
आम्ही सकाळी आलतो तिकडे तालुक्या घाटीला, रात्रीच आलतो. तिथं ते ऍडमिट केलं, रात्री त्याला इंजेक्शन दिले, बाटल्या लावल्या तिथं, बाटल्या ते लावल्या आणि आम्हाला म्हणे तुम्हाला मोठ्या घाटीचं हे घेऊन देतो.
तुम्ही कुठले आहे?
आम्ही याच्यात आंतरवाली खांडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
कुठले आहे तुम्ही? हा, घाटीला आलते का तुम्ही?
गरीबाचा वाली वाली
घाटीला आलतो, रात्रीच आलतो, 6ला आलतो तिथं. तिथं इलाज केला, तिथं इलाज केला आणि त्यांनी दोन इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या.
आहे का नाही? गरीबाचा वाली
आणि रातच्या रात पाहिलं, सकाळी यायला तपासलं आणि म्हणून तुम्हाला आता मोठ्या घाटीला जाऊ द्या, आमच्याकडे इथं इलाज होत नाही, मोठ्या घाटीला जाऊ, मोठ्या घाटीला जाऊ द्या.
गरिबांना मरावं का आता? आम्ही गरीब आहे, उपचार करायला आलो, आम्हाला काढून दिलं.
आणि तिथं गेलं तर त्या माणसाने चिठ्ठी काढून नाही दिली, तर लगेच सुरुवात केली, जा तुम्ही इथून आपण जा म्हणे, इथून तुम्ही.
मला काय झालेलं?
अटॅक झटका आला. हा, एक येऊन गेला ना, दुसरा झटका चालू झाला.
तो ये चिकलठाणे में एडमिट थे क्या?
घाटी के दवाखान्यामध्ये काय बोलले तुम्हाला? नेमकी काय झालं तिथं ते सांगा तुम्ही.
आम्ही दवाखान्यात गेलो, तिथं नंबर लावला.
हा,
मी इकडंच बसले होते थैल्या घेऊन, हे पोरगण हे दोघं गेले. मग यायचा आवाज आला आरडाओरडा बारडायचा, म्हणून मी पळत गेले.
लोक आम्हाला
म्हणलं काय झालं का, तर म्हणजे आम्हाला काढून देऊ राहिले. मग रिक्षा केला ना, आम्ही इथं आलो. हे म्हणले चला आपण कलेक्टर साहेबाकडे जाऊ, तिथं त्याला तिथं हे सांगू आपण, हे आम्हाला इथून काढून दिले म्हणून. मग लगे आम्ही इथं आलो.
कितने दिन से एडमिट थे इन्होंने चिकलठाणे घाटी में?
किती दिवसापासून ऍडमिट होते ते?
रात्री आलो, रात्री.
काल रात्री
रात्री आले.
हा, काल रात्री.
तुम्ही अंतरवली सराटीतून इकडे आले.
हा, आंतरवाली खांडी, तालुका पैठण,
हा,
खांडी.
खांडी, जिल्हा संभाजीनगर.
कुठे आले तुम्ही?
इथं याच्यात आलो चिकलठाण्याच्या घाटीत रात्री.
त्यांनी काय बोललं नंतर तुम्हाला?
त्यांनी बोलले, त्यांनी इंजेक्शन दिलं, एक गोळ्या दिल्या आणि आम्हाला म्हणे आता तुम्हाला रातच्या रात ठेवतो आणि सकाळी तुम्हाला. मग मी म्हणलं तुम्ही काहीतरी इलाज करा.
हा,
तर मग सकाळी त्याने एक इंजेक्शन दिलं आणि लगेच म्हणे आता तुम्ही त्या घाटीला जा, इथं आमच्या इकडं काही इलाज नाही.
मग घाटीला गेले तुम्ही?
हा, मग घाटीला गेलो, मग यायला नंबर लावला तिथं केस पेपर काढायला.
घाटीला गेल्यावर काय झालं तिकडे?
तिथं म्हणे आधी टाइमच संपलाय, टाइमच नाही. मी म्हणलं बाबा पेशंट घायल झालेलं आहे, तुम्ही घ्या हे पेशंट. तर ते म्हणले नाही नाही नंबर नाही लागत. मी म्हणलं घ्या तुम्ही. मग घेतलं इकून तिकून, मी बसले थैल्या घेऊन. यायला म्हणलं पोरगण तुम्ही जा. हे दोघं गेले आणि तिथं नंबर लावला. तर मी म्हणलं हे अजून कम नाही म्हणून मी पाहायला आले, याचा आरडाओरडा सुटला.
सुरक्षा गार्ड धमक्या देतो.
मग लगेच रिक्षा तिथं उभा होता. मग हे म्हणले कलेक्टर ऑफिसला चल.
किती वाजता गेले होते तुम्ही घाटीला?
घाटीला का 1:30 वाजला होता.
तुमची इकडे जिल्हाधिकाऱ्यांसोबत भेट झाली का?
नाही नाही, भेट नाही झाली, भेटून नाही दिलं.
नाही, भेट
ते
इथं कोणी
झाली नाही.
म्हणले साहेब आहे
तुम्हाला सांगितलं काय काय झालं आतमध्ये इकडे?
आतमध्ये झालं. ते म्हणले साहेब जेवायला गेलेले, तुम्ही नंतर न भेटा.
तो नीचे कोई अधिकारी मिलेगा.
खाली कोणी अधिकारी भेटलेत का तुम्हाला?
नाही नाही, खाली कोणी नाही भेटले.
मग आता काय करणार पुढे यापुढे?
आता काय करा आता तुम्ही सांगा, आता काय करावं आता?
इनका नाम क्या है पूरा?
यांचं पूर्ण नाव?
बाळू किसन वाहुळे,
बाळू बाळू किसन वावळे, बाळू बाळू किसन वावळे, गाव आंतरवाली खांडी, तालुका पैठण.
गाव आंतरवाली खांडी, तालुका पैठण आणि जिल्हा संभाजीनगर.
आ रहा फोन आ रहा, लाएंगा 108 आएंगे.
चल भाई, घाटी में लेके आता मैं उसको वापस, मैं मदद करता उसको वहाँ.
ते आता माणसं.
ॲम्ब्युलन्स आणतो.
नहीं, मेरे रिक्शे में डायरेक्ट लेके जाता उसको, मैं खुद एडमिट करता ना वहाँ. क्या है वहाँ पे वैसे करते डॉक्टर लोग. ये मेरा ऑपरेशन के टाइम पे भी ऐसे मैं तो डायरेक्ट मार दिया तो वहाँ पे डॉक्टर.
चलो चलो, लो बोला भैया, लो लो अक्षर लो बोला, चलो है ना, ये भी बोले साहब बोले ले आओ बोल के चलो.
चल मैं बोला. रिक्षा ले लो,
चलो.
वो क्या होगा, एम्बुलेंस के इंतजार में अगर।
1:30 वाजला तिथं.
खाऊन गरीबाच्या
कधी आलते तुम्ही?
आम्ही सकाळी आलतो चिकलठाण्याच्या घाटीला, रात्रीच आलतो.
पाठीमागे कोणी नसल्यामुळे ताकद सुरक्षा गार्ड आम्हाला धमक्या देतो.
तिथं ते ॲडमिट केलं रात्री, त्याला इंजेक्शनाच्या बाटल्या लावल्या, तिथं बाटल्या ते लावल्या आणि आम्हाला म्हणे तुम्हाला मोठ्या घाटीचं हे लिहून देतो.
तुम्ही कुठले आहे? कुठले आहे तुम्ही?
आम्ही याच्यात आंतरवाली खांडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
हा, घाटीला आलते का तुम्ही?
गरीबाचा वाली वाली
हा, आम्ही घाटीला आलतो, रात्रीच आलतो, 6ला आलतो तिथं. तिथं इलाज केला, तिथं इलाज केला आणि त्याने दोन इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या आणि रातच्या रात पाहिलं आणि सकाळी यायला तपासलं आणि म्हणून तुम्हाला आता मोठ्या घाटीला जायचं, आमच्याकडे इथं इलाज होत नाही, मोठ्या घाटीला जाऊ.
आहे का नाही? गरीबाचा वाली कोण आहे? गरिबांना मरावं का आता? आम्ही गरीब आहे, उपचार करायला आलो, आम्हाला काढून दिलं.
मोठ्या घाटीला जाऊ द्या. आणि तिथं गेलो तर त्या माणसाने चिठ्ठी काढून नाही दिली, तर लगेच सुरुवात केली, जा तुम्ही इथून आपण जा म्हणे, इथून होतो म्हणे.
मला काय झालेलं?
अटॅकचा झटका आला.
अटॅक आलेला आहे का?
हा, एक येऊन गेला ना, दुसरा झटका चालू झाला.
तो ये चिकलठाणे में एडमिट थे गए?
घाटीच्या दवाखान्यामध्ये काय बोलले तुम्हाला? नेमकी काय झालं तिथं ते सांगा तुम्ही.
आम्ही दवाखान्यात गेलो, तिथं नंबर लावला.
हा,
मी इकडंच बसले होते थैल्या घेऊन, हे पोरगं हे दोघं गेले. मग यायचा आवाज आला आरडाओरडा वारडावायचा, म्हणून मी पळत गेले.
डॉक्टर लोक आम्हाला
म्हणलं काय झालं का, तर म्हणजे आम्हाला काढून देऊ राहिले. मग रिक्षा केला ना, आम्ही इथं आलो. हे म्हणले चला आपण कलेक्टर साहेबाकडे जाऊ, तिथं त्याला तिथं हे सांगू आपण, हे आम्हाला इथून काढून दिले म्हणून. मग लगे आम्ही इथं आलो.
कितने दिन से एडमिट थे इन्हों चिकलठाणे घाटी में?
किती दिवसापासून ऍडमिट होते ते?
रात्री आलो, रात्री.
काल रात्री
रात्री आले.
हा, काल रात्री.
तुम्ही अंतरवली सराटीतून इकडे आले.
हा, आंतरवाली खांडी, तालुका पैठण,
हा,
खांडी.
खांडी, जिल्हा संभाजीनगर.
आंतर आंतर
कुठे आले तुम्ही?
इथं याच्यात आलो चिकलठाण्याच्या घाटीत रात्री.
हाँ, उन्होंने क्या बोला?
त्यांनी काय बोललं नंतर तुम्हाला?
त्यांनी बोलले, त्यांनी इंजेक्शन दिलं, एक गोळ्या दिल्या आणि आम्हाला म्हणे आता तुम्हाला रातच्या रात ठेवतो आणि सकाळी तुम्हाला. मग मी म्हणलं तुम्ही काहीतरी इलाज करा.
हा,
तर मग सकाळी त्याने एक इंजेक्शन दिलं आणि लगेच म्हणे आता तुम्ही त्या घाटीला जा, इथं आमच्या इकडं काही इलाज नाही.
मग घाटीला गेले तुम्ही?
हा, मग घाटीला गेलो, मग यायला नंबर लावला तिथं केस पेपर काढायला.
घाटीला गेल्यावर काय झालं तिकडे?
तिथं म्हणे आधी टाइमच संपलाय, टाइमच नाही. मी म्हणलं बाबा पेशंट घायल झालेलं आहे, तुम्ही घ्या हे पेशंट. तर ते म्हणले नाही नाही, नंबर नाही लागत. मी म्हणलं घ्या तुम्ही. मग घेतलं इकून तिकून, मी बसले थैल्या घेऊन. यायला म्हणलं पोरगण तुम्ही जा. हे दोघं गेले आणि तिथं नंबर लावला. तर मी म्हणलं हे अजून कम नाही म्हणून मी पाहायला आले, याचा आरडाओरडा सुटला.
सुरक्षा गार्ड धमक्या देतो.
मग लगेच रिक्षा तिथं उभा होता. मग हे म्हणले कलेक्टर ऑफिसला चल.
किती वाजता गेले होते तुम्ही घाटीला?
घाटीला का 1:30 वाजला होता.
तुमची इकडे जिल्हाधिकाऱ्यांसोबत भेट झाली का?
नाही नाही, भेट
नाही नाही, भेट नाही झाली, भेटून नाही दिलं. ते
इथं कोणी
झाली नाही.
म्हणले साहेब आहे
तुम्हाला सांगितलं काय काय झालं आतमध्ये इकडे?
आतमध्ये झालं. ते म्हणले साहेब जेवायला गेलेले, तुम्ही नंतर न भेटा.
तो नीचे कोई अधिकारी मिलेगा?
खाली कोणी अधिकारी भेटलेत का तुम्हाला?
नाही नाही, खाली कोणी नाही भेटले.
मग आता काय करणार पुढे यापुढे?
आता काय करा आता तुम्ही सांगा, आता काय करावं आता?
इनका नाम क्या है पूरा?
यांचं पूर्ण नाव?
त्याचे पूर्ण काय?
बाळू किसन वाहुळे,
बाळू बाळू किसन वावळे, बाळू बाळू किसन वावळे, गाव आंतरवाली खांडी, तालुका पैठण.
गाव आंतरवाली खांडी, तालुका पैठण आणि जिल्हा संभाजीनगर.
108 पुकार
आ रहा, आ रहा, फोन आ रहा. लाएंगे, 108 आएंगे.
चल भाई, घाटी में लेके जाता मैं उसको वापस, मैं एम्बुलेंस बुक करता उसको वहाँ.
ॲम्ब्युलन्स आणतो.
नहीं, मेरे रिक्शे में डायरेक्ट लेके जाता उसको, मैं खुद एडमिट करता ना.
एम्बुलेंस.
क्या है, वहाँ पे वो ऐसे करते डॉक्टर लोग. ये मेरा ऑपरेशन के टाइम पे भी ऐसे मैं तो डायरेक्ट मार दिया था वहाँ पे.
चलो, लो बोला भैया, लाओ लो, रिक्शा लो बोला, चलो. है ना, ये भी बोले साहब बोले ले आओ बोल के, चलो.
चलो.
वो क्या मैं एम्बुलेंस के इंतजार में अगर.